नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 14 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 4110 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4110 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2187 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4300 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,420 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,570 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,380 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7,050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7,050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7,050 रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 4,150 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,150 रुपये. पुढील पीक आहे KDS soybean. कमीत कमी दर आहेत 4,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,476 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,455 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.